नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. रोहिदास चर्मकार समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती व शोभायात्रा मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. भारतरत्न व राज्यघटनेचे शिल्पकार, महान मानवतावादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संत रोहिदास चर्मकार समाज, 84 गल्ली, खानापूर यांच्या वतीने खानापूर शहरात नुकताच शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खानापूर तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश किरसन्नावर, PSI MB Biradar, नगराध्यक्ष मीनाक्षी बैलूरकर, लैला शुगर MD Sadanand Patil, काँग्रेसचे नेते चंबान्ना होसमनी, भाजपाचे युवा नेते पंडित ओगले, भाजपाचे नेते संजय कुबल, दलित संघटनेचे नेते NC तलवार, सुरेश शिंगे, नगरसेवक अप्पया कोडळे, लोकेश कलबुर्गी, पुट्टे आवनूर तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोपूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरपंचायतीचे नगरसेवक, नगरसेविका व अधिकारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या अनुषंगाने घटनेचे शिल्पकार व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भाजपाचे बेळगाव जिल्हा युवा मोर्चा सेक्रेटरी पंडित ओगले, लैला शुगर MD Sadanand Patil, काँग्रेसचे चंबान्ना होसमनी, नगरसेविका मेघा कुंदर्गी यांची भाषणे झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांचा शाल घालून सत्कार करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चित्ररथाच्या मिरवणुकीचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पारंपरिक वाद्य ढोल, लाठीमेळा, डॉल्बीच्या निनादात शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लहान मुली व मुलांनी लाठीची प्रात्यक्षिक दाखविली. शोभायात्रा मिरवणुकीमध्ये विविध जाती धर्माच्या नागरिकांनी भाग घेतला होता. यामध्ये भाजपाचे युवा मोर्चा जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले, दलित नेते NC तलवार, सुरेश शिंगे, सामाजिक कार्यकर्ते रवी काडगी, नगरसेवक अप्पया कोडळी, मझहर खानापुरी, मेघा कुंदर्गी, सामाजिक कार्यकर्ते किरण पाटील, विशाल कलबुर्गी, बजरंग दल तालुका अध्यक्ष किरण आष्टेकर, गुड्डू टेकडी, रणजित पाटील तसेच आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चर्मकार समाजाचे युवा नेते लोकेश कलबुर्गी, पुट्टे आवनूर, विशाल कलबुर्गी तसेच आदी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलताना भाजपाचे युवा नेते पंडित ओगले म्हणाले की,
वास्तविक पाहता संपूर्ण देशभरामध्ये म्हणण्यापेक्षा जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी होते. आजपर्यंतचा इतिहास तुम्ही घेऊन चला, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे आज आमच्या खांद्यावरती निळा आणि डोक्यावरती जो शाल आणि त्यांच्या हातामध्ये जो निळा ध्वज असतोय, तर त्या ध्वज असा होता की जो आकाशाचा रंग निळा होऊन गेला, तर आमचा दलित समाज, आमचा बहुजन समाज, संपूर्ण भारताचा जो समाज होता तो आकाशाचे उंच गाठली पाहिजे. आणि आज सगळे आम्ही ज्या वेळेला कोणतंही काम करते वेळी आंबेडकर चळवळीचं, त्यावेळेला एक जय भीमचा नारा देण्यात आला. तर मला वाटतंय 1935 मध्ये जेव्हा काळारामचं आंदोलन असून देत, त्यावेळेला त्यांचे एक शिष्य बाबू, त्यांचं आज मला आडनाव लक्षात नाही आहे, तर मला वाटतं 1935च्या कालावधीत तो जय भीमचा नारा देण्यात आला एका कार्यक्रमामध्ये. आणि आज 1935 साली देण्यात आलं, ते आज संपूर्ण जगभरामध्ये जय भीमचा नारा देण्यात आला. सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन हे फार दुःखात. आज संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये आत्महत्या युवावर करत आहेत, आत्महत्या करत आहेत तर का? तर आम्ही एक्झाममध्ये कुठं पास नापास झालो किंवा प्रेम प्रकरण असो किंवा कर्जबाजारी असो, तर मला माझ्या सगळ्या माझ्या बहुजन समाजाला आणि सर्व समाजा सर्व धर्मियांना सांगायचं आहे, जर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास जर तुम्ही वाचला तर नक्की हे जेवढे खानापूर तालुक्यामध्ये सुसाईड अटेम्प्ट व्हायलेत, जे आत्महत्या व्हायलेत, हे नक्की थांबतील. कारण आज मी मनापासून अभिनंदन करतो पोटू हवनूर, लोकेश कलबुर्गी, प्रवीण, सुनील तसंच सुभाष हे पाच पांडव, जसं महाभारताचे पाच पांडव होऊन गेले तसे ह्या पाच लोकांनी मला वाटतंय या आंबेडकर जयंतीच्या तयारीला यांचं फार मोठा मोलाचं योगदान आहे. तर मी श्री चौराशी देवीचरणी, बाबासाहेब आंबेडकर चरणी मी विनंती करतो, जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केले, जसं की उदाहरण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सुद्धा संपूर्ण देशाच्या लोकांनी अभिनंदन केलं पाहिजे. जिथं बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला मध्य प्रदेश महूमध्ये, त्या ठिकाणी आंबेडकरांचं स्मारक बांधलं जात आहे. जिथं बाबासाहेब आंबेडकर अध्ययन केले लंडनमध्ये, त्या ठिकाणी स्मारक बांधण्यात आलं. जिथं बाबासाहेब आंबेडकर 1956 साली मला वाटते बौद्ध धर्माची दीक्षा घेतले नागपूरमध्ये, त्या ठिकाणी मला वाटतंय आंबेडकरांचं स्मारक होत आहे. आणि जिथं बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिवस साजरा करतो दिल्लीमध्ये, त्या ठिकाणी आंबेडकरांचं स्मारक बांधलं जात आहे. आणि आता जिथं चैत्यभूमी आहे, जिथं मुंबईमध्ये हजारो कोटी खर्च करून मोदींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सुद्धा आपलं त्या ठिकाणी आंबेडकरांचं स्मारक होत चाललंय. तर मला सगळ्या माझ्या सगळ्या समाजाला विनंती करायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे दलित मर्यादित नाही आहे, हे सर्व धर्मियांचे आहेत, हे संपूर्ण भारताचे आहेत असं मी सांगतो आणि दोन शब्द थांबवतो.
बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजासाठी किती मोठं योगदान दिलेलं आहे. आपण जरी कष्टातून जीवन जगलेले असले तरी त्यांनी महत्वाची तीन ब्रीदवाक्य दिली, ती म्हणजे शिक्षण आणि दुसरं म्हटलं तर संघटना आणि तिसरं म्हटलं तर संघर्ष. तर त्यांचा जो नारा आहे शिक्षणाचा, तो मला वाटतं खूप साऱ्या लोकांनी त्याच्याकडे पाठ फिरवलेले आहे. कारण ज्यावेळेला आपण शिक्षण घेतो आणि चांगलं शिक्षण घेतो त्याच्यामुळेच काय होतं सांगा, आपल्या समाजाचा विकास होतोय. आणि शिक्षण घेऊन संघटना करणे आणि या संघटनेच्या माध्यमातून जिथं जिथं कमतरता आहे, ज्या जातीयवादामध्ये म्हणा किंवा कुठल्याही भागामध्ये म्हणा, जिथे जिथे कमतरता आहे त्या ठिकाणी आपण संघर्ष केला पाहिजे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं कार्य होतं. आणि त्याच्यामुळेच आज आपण एवढ्या वर्षांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चिंततो आणि त्यांचे विचार आपण घेतो. तर मला या माध्यमातून एक सर्वांना विनंती करायची आहे की आपण सर्वांनी आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण द्यायला पाहिजेत आणि समाजामध्ये कुठल्याही पद्धतीचा जातीय भेदभाव न करता सर्वांनी एक आहोत अशा पद्धतीनं राहून चांगला समाजाची निर्मिती करायला पाहिजे. तसं आपण सगळ्यांना शांतताप्रिय वातावरणामध्ये राहायला पाहिजे असं या ठिकाणी सांगतो. आणि इथं बोलून आम्हाला मान सन्मान दिल्याबद्दल सर्व या संघटनेच्या युवा वर्गांना मी धन्यवाद.
35ನೇ ಜಯಂತಿ, 34ನೇ ಜಯಂತಿ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಬಹಳ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ. ಬರೀ ಜಯಂತಿ ಆಚರಿಸೋದ್ರಿಂದ ಏನು ಆಗೋದಿಲ್ಲ. ನಾವು ಅವ್ರು ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಂತ ಮಾರ್ಗ, ಅವರು ತಿಳಿಸಿಕೊಟ್ಟಂತ ಏನು ಇದು ನಾವು ಅವನು ನಾವು ನಮ್ಮ ಜೀವನದ ಅಳವಡಿಸಿದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಒಂದು ನಾವು ಕಿಮ್ಮತ್ ಕೊಟ್ಟಂಗೂ ಆಗ್ತತಿ, ಅವ್ರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿನೂ ಸಿಗ್ತತಿ. ಅವರು ಬರೇ ಒಂದು ದಲಿತ ಸಮಾಜ, ಹಿಂದುಳಿದವ್ರಿಗೆ ಅಂತಿಲ್ಲ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಎಲ್ಲಾ ಸಮಾಜಕ್ಕೂ ಅವರು ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ರು. ಅವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದೊಳಗೆ ನಾವು ಎಲ್ಲಾ ಸಮಾಜದವರು ಕೂಡಿಕೊಂಡು ಒಟ್ಟಾಗಿ ನಾವು ನಡೆದ್ರೆ ಅವರೇ ನಾವು ಒಂದು ಅಭಿಮಾನ ಕೊಟ್ಟಂಗ ಆಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ನಾ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ಅವ್ರು ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಂತ ಒಂದು ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ನಡೆಯೋಣ ಅಂತೇಳಿ.
आज 84 मंदिर येथून संत रोहिदास चर्मकार समाजाच्या वतीनं त्यांचे कार्यकर्ते पुट्टू हावनूर, लोकेश कलबुर्गी, प्रवीण, सुनील व सुभाष गुरव या 5 लोकांच्या नेतृत्वाखाली हा जो आंबेडकर जयंती निमित्त शोभायात्रा भव्य दिव्य सुरू आहे. ही शोभायात्रा 84 मंदिर पासून इथे सुरुवात झालेली आहे. तरी ही शोभायात्रा का, तर प्रत्येक घरोघरी, प्रत्येक गल्लोगल्ली बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोचले पाहिजेत. कारण की बाबासाहेब आंबेडकरांचं एकच वाक्य होतं, शिका आणि संघटित व्हा. त्यांचं जे बहुजन समाजाला कार्य अप्रतिम आहे, तर ते आदर्श बिंबवण्यासाठी श्री संत रोहिदास चर्मकार समाजाच्या वतीनं गेली 4 वर्षापासून ही शोभायात्रा सुरू आहे. तर मी सर्व माझ्या खानापूर तालुक्याच्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.